नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आज दिनांक पंधरा नऊ सतराच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टी देवपूर धुळे पश्चिम मंडळतर्फे योगेश्वर कॉलनी देवपूर धुळे येथे देवी पावडर व फिनाईलची केली फवारणी. सिंचन भवन येथे विश्वेश्वरय्या यांची जयंतीनिमित्त माननीय अभियंता अहिरे साहेब यांच्या हस्ते केले दीप प्रज्वलन. धुळे तहसीलदार ग्रामीण कार्यालयात घरा घाणीचे साम्राज्य स्वच्छता अभियानावर करोडो रुपये खर्चून या कार्यालयात मुतारी व संडासमध्ये भयंकर घाणीचे साम्राज्य आहे. कुणाल बाबा आमदार धुळे ग्रामीण यांच्या वाढदिवसानिमित्त भक्त भव्य रक्तदान शिबिर S S V P S arts of commerce कॉलेजला भव्य असे रक्तदानाचा कार्यक्रम झाला. डॉक्टर विपुल बाफना व डॉक्टर माधुरी बाफना यांनी धुळ्यातील सर्व क पत्रकारांसाठी दिनांक सतरा नऊ सतराला निरामय हॉस्पिटलला मोफत तपासणी शिबिर ठेवले आहे. शेतकरी शेतमजूर सुरक्षा अभियान राष्ट्रवादी संघटनाकडून शंकरअण्णा धोंडगे व सहकारी शेतकरी सुरक्षा अभियान दोन ऑक्टोबर आंदोलन ला आंदोलन होणार आहे. बातमी क्रमांक एक. भारतीय जनता पार्टी देवपूर पश्चिम मंडळतर्फे योगेश्वर कॉलनी देवपूर येथे माननीय पंतप्रधान मोदीजी, संरक्षण मंत्री भामरे साहेब व अनुपजी अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त या कॉलनीत स्वच्छता अभियान मोहीम व डास मच्छरसाठी औषधे गल्लोगल्ली टाकत जाऊन व साफसफाई करून आजूबाजूच्या कॉलनीत सुद्धा डास हा स्वच्छ पाण्यावर तरंगणारा असतो हा संदेश देत होते. मागच्याही वर्षी देवी पावडर व फिनाईलची फवारणी सर्व देवपूर पश्चिम मंडळाचे कार्यकर्ते व नगरसेविका प्रतिभाताई चौधरी हेही सहभागी होते. या कॉलनीत फवारणी करताना महाराणा प्रताप हायस्कूलचेही मुले मुली सहभागी होते. उपस्थित सागर चौधरी, प्रतिमा चौधरी, हिरामन आप्पा गवळी, अनिल थोरात, यशवंत येवले व या कॉलनीतील सर्व भाजप कार्यकर्ते उपस्थित.
आजार आहे की तो स्वच्छ डेंग्यूचा डास हा स्वच्छ पाण्यावर तयार होत असतो. त्याच्यामुळे नागरिकांची जबाबदारी आहे की त्यांनी आपला परिसर, आपला घर स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. मागच्याही वर्षी डेंग्यू भगाव हे अभियान आम्ही मोठ्या प्रमाणात सर्व शहरात राबवलं आणि अन्य आमचे अध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी संपूर्ण शहरात बी एस सी पावडरची व फिनाईलची फवारणी आम्हा सर्व कार्यकर्त्यांमार्फत करून घेतली होती. याही वर्षी हे अभियान आम्ही मोठ्या प्रमाणात राबवतो आहे आणि सामाजिक बांधिलकी जपण्यात भारतीय जनता पार्टी नेहमीच सदैव अग्रेसर राहणार आहे.
बातमी क्रमांक दोन. सिंचन भवन येथे दिनांक पंधरा नऊ सतरा रोजी विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त दीपप्रज्वलन माननीय अहिरे साहेब यांच्या हातून झाले. सर्व कार्यालयीन अभियंता व कर्मचारी उपस्थित होते. यांच्या कर्तृत्वाने खानदेशला, धुळे जिल्ह्याला एक भाग्य लागलेले, पुण्य लाभलेले आहे. त्यांनी केलेले कार्य त्यांच्या जीवातली पहिली सर्व्हिस धुळ्यात एज्युकेशन झाल्यानंतर धुळ्याचा वारसा कायम ठेवलेला आहे. दरवर्षी जन्मदिवस साजरा करत असतो. या टोक्या या टोकाची व्यक्ती त्या टोकापर्यंत पोहोचावी असे त्यांचे ध्येय होते. या कार्यक्रमाला जाधव साहेब, इंजिनियर बडगुजर साहेब, अभियंता व सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
विश्वेश्वरया कर विश्वेश्वरा म्हणजे एक प्रतिभावंत व्यक्तिमत्व, ज्यांच्या कर्तृत्वाने आपल्या खानदेश खानदेशसह धुळे जिल्ह्याला एक चांगलं भाग्य लाभलेलं आहे, एक पुनीत केलेलं आहे. असे विश्वेश्वरया आपले विशेष म्हणजे असं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेलं कार्य, त्यांच्या जीवनातली पहिली सर्व्हिस एज्युकेशन झाल्यानंतर धुळे जिल्ह्यात त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांचा वारसा आपण कायम टिकून ठेवण्यासाठी, त्यांच्या स्मृती माइलस्टोनवर कायम ठेवण्यासाठी आपण दरवर्षी त्यांचा जन्मदिवस जो असतो तो मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण या पुतळ्याचं माननीय आहिरे साहेब यांच्या हस्ते पुष्पहार घेऊन त्यांना एक पुष्पहार अर्पण करून त्यांना विनंती करतो की त्यांनी विश्वेश्वरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करावा.
बातमी क्रमांक तीन. धुळे ग्रामीण तहसीलदार कार्यालयात मुतारी व संडास भयं महाभयंकर घाणीचे साम्राज्य असते. आपण या बातमीद्वारे पाहू शकतात, स्वच्छ अभियानावर माननीय पंतप्रधान मोदीजी हे करोड रुपये खर्च करून स्वच्छता अभियान राबवित आहे. या ग्रामीण तहसीलदार कार्यालयात सार्वजनिक संडास व मुतारीमध्ये भयंकर अशी घाणेरडी अवस्था पाहून जनता जनता जनतेकडून हैराण झाली आहे. सर्व प्रकारचे कर वसूल केले जात असते आणि त्याच जनते जाते, याला कोणी लक्ष देईल का, अशी उलटसुलट चर्चा तहसीलदार कार्यालयात येणारी जनता करताना दिसत होती. माननीय जल जिल्हाधिकारी साहेब लक्ष देतील का, असा प्रश्न जनतेस पडला आहे. बातमी क्रमांक चार. माननीय बाबा कुणाल पाटील धुळे ग्रामीण आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिर S S V P S arts of and commerce college Deopur Dhule या ठिकाणी सर्व कॉलेजची मुले व मुली, कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग यांनी एकशे पंचवीस बाटली रक्तदान केले. त्यात मुलींनी स्वतःहून छप्पन्न मुलींनी रक्तदान केले. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ पडलेले आहे. याचे चित्र डोळ्या डोळ्यासमोर ठेवून पुष्पगुच्छ व वर्षा न करता साधे सिंपल वाढदिवस केला. चांगले कार्य होत असेल असेल तर माझी काहीही काही एक हरकत नाही, म्हणून रक्तदानाचा कार्यक्रम सर्व कर्मचारी व प्राध्यापक यांनी घडवून आणले. प्राचार्य मनोहर पाटील, प्रा प्राचार्य C K Deore, doctor Abhay Kumar Khairnar, Haksh Harshal Salunkhe, doctor Mahendra Kumar Wade, Sadashiv Suryavanshi, Bhaiya Patil, Nilesh Patil व सर्व कर्मचारी अधिकारी उपस्थित.
या धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांचा वाढदिवस आहे.
दुष्काळाचे हे ओझे पाहून तालुक्यावर तालुक्याभरापासून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत आज जो आपल्या महाराष्ट्रात दुष्काळ जा पडलेला आहे, याचे एक डोळ्यासमोर चित्र ठेवून या धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांनी यावर्षी कुठल्याही प्रकारचा वाढदिवस साजरा न करण्याचा निश्चय करून आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सर्व लो कार्यकर्त्यांना बोलावून सांगितलं की एक चांगलं कार्य आपल्या हातून जर होत असेल तर त्या कार्याला शंभर टक्के माझा पाठिंबा असेल, पण कुठ कुठल्याही प्रकारच्या पुष्पगुच्छ किंवा शुभेच्छांच्या वर्षाव हा न करता आपल्याला यावर्षी शेतकऱ्यांना व काही गरजू लोकांना कशी मदत करता येईल त्या पद्धतीचे उपक्रम राबवावेत. त्या निमित्ताने आज श्री छत्रपती शिवाजी.
बातमी क्रमांक पाच. डॉक्टर विपुल बाफना व डॉक्टर माधुरी बाफना यांनी जाहीर आवाहन की मराठी पत्रकार संघात दिनांक पंधरा नऊ सतरा रोजी केले. दिनांक सतरा नऊ सतराला निरामय हॉस्पिटल येथे सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत मोफत शिबिराचे आयोजन सर्व पत्रकारांसाठी व त्यांची फॅमिलीसाठी मोफत चेकिंग शिबिर ठेवले आहे. या शिबिराचे उद्घाटन माननीय संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन होणार आहे. तरी सर्व धुळे व ग्रामीण पत्रकारांनी या शिबिराचे लाभ घ्यावे असे आवाहन डॉक्टर विपुल बाफना व डॉक्टर बापना माधुरी बाफना यांनी केले. क्रमांक सहा. शेतकरी शेतमजूर सुरक्षा अभियान राष्ट्रवादी संघटनेकडून शंकर अण्णा धोंडगे, माननीय दत्ता पवार, किशोरभाऊ मंथनकर, डॉक्टर वसंतराव भोंडे, माननीय खेमराज कोरे यांनी शेतकरी सुरक्षा अभियानाची आंदोलनाची यात्रा बघून नाशिक येथे दोन ऑक्टोबर रोजी आंदोलन करणार आहे. दोन ऑक्टोबर नंतर संपूर्ण राज्यात शेतकरी, शेतमजूर व युवक व महिलांच्या वतीने सरकारला वठणीवर आणण्यासाठी शेतसारा कर्ज भरणा, पाणीपट्टी, वीज बिल भरणा बंद करून प्रशासनाच्या व सरकारच्या विरोधात असहकार आंदोलन करण्यात येईल असे मराठी पत्रकार संघात सांगण्यात आले. या प्रेसला माननीय राजवर्धन कदमबांडे, संदीप बेडसे, मुंदडाजी व सर्व प्रतिष्ठित राष्ट्रवादी कार्यकर्ते या प्रेसला उपस्थित होते.
काळात सरकाराकडून जी काही भूमिका होते आहे, निर्णय जे होत आहेत ते अत्यंत चुकीचे. आता समजा आयात निर्यातीची धोरणं आहेत. तीन वर्षापूर्वी आम्ही आता परवा या अभियानात भातपट्ट्यामध्ये होतो. अक्षरशः संघटनेच्या काळात आम्हाला कोणी सतरंजी हातरायचं नाही, पण यावेळी त्या पट्ट्यामध्ये जवळपास बारा तेरा सभा झाल्या आणि आम्ही विचारलं बा काय परिस्थिती आहे, तर तीन वर्षापूर्वी जय श्रीराम नावाचा भात त्या भागात पिकतो मध्यम प्रतीचा, त्याला तीन हजार आठशे दर मिळायचे. आता तो तीन वर्ष अडीच वर्षापासून त्याला फक्त सतराशे अठराशे दर मिळतात. एवढी मोठी तफावत आणि फार मोठी आर्थिक कोंडी झाली. तीच परिस्थिती सोयाबीनच्या पट्ट्यात आहे, म्हणजे अगदी बडनेऱ्यापासून ते आमच्या नांदेड हिंगोलीपर्यंत, म्हणजे अक्षरशः साडेचार हजारापर्यंत जाणारं सोयाबीन दोन हजार बावीसशेपर्यंत. आणि ही सगळी एकूण जी काही आर्थिक कोंडी झाली, मग कांद्याच्याही पट्ट्यामध्ये तीच परिस्थिती. आता त्याही वेळेला एवढा मोठा एम ई पी वाढवली, जीवनावश्यक वस्तूच्या यादीत टाकलं, अफगाणिस्तानहून कांदा आणला सत्तेचाळीस रुपयांनी, इतर सडून गेला, डंप झाला. आत्ता परवा इजिप्तवरून कांदा आणला. म्हणजे या सगळ्या बाबी सगळ्याच क्षेत्रामध्ये अगदी खाद्यतेलाचं तर एवढं झालं की आता म्हणजे तेलबियावाल्यांनी पिकवावं की बंद करावं अशी परिस्थिती आहे.